जन्माला येणार आहे. कारण माशीचा जन्म असा असतो, ज्या दिवशीपासून माशी अंड टाकते त्याच्यापासून कामकरी माशीचा जन्म हा बावीसाव्या दिवशी होतो.
नाही
त्याच्यानंतर नराचा जन्म हा एकविसाव्या दिवशी होतो आणि राणी माशीचा जन्म हा सोळाव्या दिवशी होतो.
बघू मग तुम्ही फोन करतो मग.
राणी माशीचं घर हे एकदम मोठ्या प्रकारचं असतं. बाकी माश्या त्याला रॉयल जेली खाऊ घालतात, म्हणून राणीचं आयुष्य हे अडीच ते तीन वर्षाचं असतं आणि कामकरी माशीचं आयुष्य हे कामावर असतं.
हो हो चालेल. ठीक आहे.
तिचं जरी आयुष्य सहा महिन्याचं ठरेल असलं तरी ती किती प्रमाणावर काम करते. कारण आपण हा व्यवसाय करत असताना आपण याच्यात असं लक्षात घ्यावं लागतं की आता हे आपलं मधुबन समजायचं. हे मधुबन जास्त खोलात नसावं, कारण जर खोलात असेल तर माशीला दिवस उगल्याची चाहूल लवकर लागत नाही आणि जास्त उंचावर असू नये, कारण जर जास्त उंचावर असेल तर माशी काय करते, मध ही पोटात आणते. फुलातून मकरंद आणताना मकरंद ही पोटात आणते आणि तिथं येऊन त्याच्यात घरात सोडते. आणि तिच्या मागच्या पायाला, माशीला साधारण सहा पाया असतात, तिच्या मागच्या दोन पायाला पोलन बास्केट असते. माशी आता मी जे हे पराग परागीभवनासाठी पेट्या भाड्यानं देतो, माशी हे तुमचं काम करीत नाही. परागकण हे तिच्या पिलाचं खाद्य आहे, त्याच्यामुळं परागकण ती काय करते, पुढच्या चार पायाला अतिसूक्ष्म हजारो केस असतात, त्या केसाच्या साहाय्यानं आपल्या पोलन बास्केटमध्ये परागकण भरते आणि ते परागकण घेऊन.